हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत दिवाळीची खरेदी करण्यासाठी, फटाके घेण्यासाठी. ठाण्यातील सर्वात स्वस्त आणि होलसेल मार्केट कुठे आहे ते आज आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे तिकडे जायचं कसं, पूर्ण रूट आपण आज बघणार आहोत, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठाणा स्टेशनजवळील सिडको बसस्टॉप आहे, तिथून आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारा जो बोगदा आहे तिथून आपण जाणार आहोत चंदनी कोळीवाड्यामध्ये आपण पुढे जाणार आहोत.
तो घोडेवाला पण घे हा पुढे गेल्यावर. आवाज कर मोठ्याने.
इथून आपण नारायण कोळी चौकात आलेलो आहोत. इथून आपण पुढे आलेलो आहोत आता अष्टविनायक चौकामध्ये. आता आपण उजवीकडे वळण घेणार आहोत. उजवीकडे वळल्यानंतर पुढे लगेचच आपल्याला आनंद टॉकीज लागतो आणि त्याच्या समोरच, एकदम समोरच आहे railway station, Thane railway station आहे. ईस्टला उतरल्यानंतर समोरच 2 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला कोपरीचं फटाक्याचं मार्केट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. खूप होलसेल आणि स्वस्त दरामध्ये मिळणारा मार्केट आहे.
माझ्यासाठी घे ना काहीतरी.
आता आम्ही इथे मुलीसाठी फटाके घ्यायला आलो आहोत. तर त्याचबरोबर आजूबाजूला तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे लोकांची. अजून तर दिवाळी खूप एक आठवडा लांबच आहे, तरीसुद्धा प्रत्येक दुकानामध्ये भरपूर सारी अशी गर्दी आहे फटाक्याची. जर तुम्ही दिवाळीच्या 2 ते 3 दिवस आधी गेला तर तुम्हाला बघायलाही मिळणार नाहीत, एवढी गर्दी असते. लाईन लावून तुम्हाला फटाके घ्यायला लागतात इथे. बघू शकताय किती मोठा मार्केट आहे. पुढे सुद्धा किती लाईनीत पूर्ण सगळे फटाक्यांचे दुकान आहेत. तुम्हाला जर होलसेल दरामध्ये फटाके हवे असतील तर इथून नेऊन तुम्ही स्टॉल टाकू शकताय किंवा फटाक्याचे दुकान जर तुमचं असेल किंवा त्याच्यामध्ये नेऊन तुम्ही ठेवू शकताय विकण्यासाठी. जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी भरपूर सारे फटाके घ्यायचे असेल तर बाहेर छोट्या छोट्या दुकानात घेण्यापेक्षा इथे येऊन तुम्ही भरपूर तुमच्या मुलांना असे फटाके स्वस्त दरामध्ये घेऊ शकताय.
किती फटाके आहेत? 10. हा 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 हा. अजून काय? ए ए, ती बंदूक आहे ना, छोटी असताना कशी वाजवायची, वाजवणार आता. <laughs> घे ना.
जवळ ये.
जवळ आलंय, दाखव काय दाखवते.
ये इथे. इथे. आता मी हे दाखवते. यावेळी हा सेकंड टाइम मी पूर्ण बॉक्स घेतलाय.
ओहो.
फर्स्ट डे वेळी पण मी हेच घेतलेला.
मोठे फटाके नको का ग?
अंगावरती आले तर?
अंगावर यायची भीती वाटते.
एका पॅकेटमध्ये दाखवते किती असतात.
किती आहेत बापरे.
विचार करा, सगळ्या पॅकेटमध्ये किती असतात. एवढे.
हो, मजा आहे कोणाची तरी. काय घेतलंय? फुलभाजी आहेत बघू.
कशी मुलगी आहे माहिती आहे का?
काय झालं?
मी काय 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 घेतोय आणि ही बोलते नको नको, एवढं महाग नको, असं नको आहे, एवढं जास्त नको आहे.
तिला माहिती आहे पप्पाचे पैसे संपवायचे नाहीयेत, हाय ना मॅडी?
सिंगल सिंगल आहे काय? हो, तुम्हाला
आणि तिला काय करायचं नाहीये, पोल्युशन
हे काय आहे?
सिंगल सिंगल फटाका आहे, चालेल ना?
करायचे नाहीयेत.
सिंगल फटाका.
काय नाव काय?
लवंगी आहे, माळा आहे लवंगीच्या, छोट्या छोट्या.
विवा काय काय घेतलंय?
माझी फेवरेट दिवाळीच्या याच्यापेक्षा नागोली.
नागोळी. नागोळी आहे ना? हा, अजून
आणि हे नवीन काहीतरी आलंय, जम्पर.
आवाजवाला नाही.
दाखव.
याला चढवल्यावरती फ्रॉक जम्प करतो, राईट लेफ्ट राईट लेफ्ट.
अजून
Mini fountain, हे मला माहित नाही काय आहे ते.
बघ आपलं आता काय काय हे काय आहे रे? हे मेड इन इंडियाचं काय
हे काय लिहिलंय?
दाखव, दाखव इकडे.
नर्सरी राईट, काय माहित.
बॉम्ब आहे.
ओके,
फुटतो फुटतो. हो,
आणि हे पण काहीतरी नवीन आलं असं मला वाटतं.
काय नवीन आलंय?
कुरकुरी फुलभाजी आहे.
अच्छा, आपण ट्राय करूयात ते वाजवून कसे.
हे बघ, इथे पाठी बघा इथे.
हा, अजून काय घेतलंय?
छोट्या छोट्या माळी का? ती किती ताजवाली?
अजून आपले नॉर्मल
कुरकुरे घेतले.
ताजवाली काय?
चक्र.
चपला घेतला.
ही ताजवाल्या माळा आहे.
अँग्री बर्ड्स गेले ते.
अँग्री बर्ड्स.
हो,
अँग्री गर्लला अँग्री बर्ड्स.
अँग्री बर्ड.
<laughs>
हे 25 पीसेस एवढं मोठं मग याच्याहून छोटे छोटे साईज वाले बघू ना.
काय मला काही समजलं सोबत खेळायचंय.
लवंगी आहेत का?
पैसे कोण देणार आहे? बिल कोण देणार आहे? कोण देणार आहे? तुझं पिगी बँक ना आणला?
तू दे, मी देईन नंतर पैसे.
मला सकाळी बोलवती, मला खाऊ की तुला घरी गेल्यावर पैसे देते. ती आता येते बरं ना पैसे.
<laughs> इथे हा खरोखर यायचे ते पैसे.
किती पैसे?
किती पैसे आहेत बघ. किंवा जाणार घेऊन फटाके?
मला सगळ्यात जास्त युनिक हे दोन्ही वाटले.
काय
Dog jumper.
दे त्यांच्याकडे पॅक करायला. चला, जम्प करणार, सांभाळून चल लवकर.
फटाके घेऊन झाले, त्यानंतर आम्ही अशीच फेरफटका मारण्यासाठी कोपरीच्या खाडीवरती गेलेले आहोत. जाताना तुम्ही बघू शकताय कोळी बांधवांच्या किती सुबक अशा मूर्त्या त्यांनी बांधलेल्या आहेत. पूर्ण खाडीवरती जाता आलं नाही कारण गेट बंद होतं, पण आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, त्या मूर्त्यांनी आजूबाजूचा जो भाग आहे, परिसर आहे, त्यांना एवढी छान शोभा आलेली आहे.
यांना पुढून पण घेऊया. न्यायचंय तुला? पण सगळी मुलं आहेत, जाऊ दे.
इथे बघा, गेट थोडासाच ओपन केलेला आहे पण ऑलमोस्ट बंद झालेला आहे. काही मुलं क्रिकेट खेळत होती म्हणून आम्ही रात्रीच्या वेळेला आतमध्ये गेलेलो नाही. खूप लेट झालेलं होतं म्हणून रिटर्न तसेच आलो आणि मग घरी पोहोचलो.